दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार.
दीपावलीच्या शुभेच्छा. कोणाला? सर्वांना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा मग आता बोल. बस. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार आणि त्याचबरोबर माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तसंच आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजेच दिवाळी पहाट. तर तसंच त्याच निमित्ताने आज आहे आंबोली, म्हणजे मी आहे अंधेरी पश्चिम आंबोली भागातला राहणारा स्थानिक. तर तसंच आज Amboli Prathisthan ज्यांचं यंदा सहावं वर्ष आहे, त्यांची आज शोभायात्रा आहे. तर त्या शोभायात्रेला आज आपण जाणार आहे आणि मी तर पूर्ण कुर्ता वगैरे नवीन घालून पुन्हा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर तसंच आता आपण त्या रॅलीला जाऊ आणि त्या रॅलीमध्ये वेशभूषा, गड किल्ले स्पर्धा, तसेच मोठे मोठे इन्फ्लुएन्सर आणि जे रील फोटोग्राफर्स ते सगळे काही येणार आहेत. तर ती सगळी धमाल मजा पूर्ण तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मिळणार आहे बघायला. आणि ही रॅली अगदी हेलन गार्डन पासून ते पूर्ण आंबोली, आंबोली करून ते पूर्ण फळसा मारून ती परत येणार आहे आंबोली करून परत हेलन गार्डन जवळ. तर ही पूर्ण रॅली ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर आता न तुमचा जास्त वेळ घेता आपण सुरुवात करू ब्लॉगसाठी. आणि तसंच जर ह्या चॅनलवर नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की मी आज कसा दिसतोय, काय कसं वाटतंय. लवकरात लवकर कमेंट करा. तर आता न वेळ घालवता आपण निघूया. तर मग चला.
आमच्या सर्वांकडून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
हे हे हा हे ना अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार.
बघू शकतात आपल्यासोबत आहे रोहित, म्हणजे सर्वांचा लाडका अख्ख्या आंबोलीमध्ये एकदम खास फेमस. तो आज तुमच्या व्ह्युअर्सना दीपावलीबद्दल दोन शब्द काय सांगशील ते सांग. अरे बोल तो, कुछ तो बोल.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
ते
सोडलंच ना मग तू वाजवतोयस कशाला?
हा थोडा असंच जरा थोडासा बघत होतो कसं वाटतं. बाकी तू दीपावलीबद्दल माझ्या व्ह्युअर्सना दोन शब्द काय म्हणशील?
काय नाही, हॅपी दिवाळी सगळ्यांना, असेच खुश राहा सगळ्यांनी.
क्या बात. तर तुम्ही मगाशी शैलेशला बघितलंच असेल, शैलेश वाजवण्यामध्ये खूप मग्न जास्त होता आणि आता शैलेश मस्त छानपैकी तयारी करून आलेला आहे. तर आमच्या दोघांकडून सुद्धा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
बऱ्यापैकी पूर्ण शोभायात्रा वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि आत्ता माझ्यासोबत आहे तुमचा सर्वांचा लाडका म्हणजे स्वप्नील. सो स्वप्नीलकडून आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना परत एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आणि स्वप्नील मस्त अशा प्रकारे छान कुर्ता वगैरे वेअर करून आहे. आणि त्यानंतर जी माझी सर्वात लाडकी बहीण म्हणजे वैभवी, तुम्ही हिला देखील ओळखत असाल, बऱ्यापैकी ब्लॉग्समध्ये आहे. सो आज वैभवीकडून सुद्धा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही इथे येऊन थोडाफार फोटोशूट वगैरे करू आणि मग पुढे आपण निघू. बऱ्यापैकी पूर्ण ब्लॉग आता आपला इथे एंडला आलेला आहे आणि पूर्ण ब्लॉग आपण बघितला असेल तुम्ही, त्यामध्ये जेवढे मित्र होते, माझ्या शाळेचे मित्र भेटले, त्यानंतर स्वप्नील, वैभवी आणि अजून विशाल दादा होता, साहिल दादा भेटलेला आणि अजून इतक्या ते तुम्ही सगळं काही बघितलं असेल. पूर्ण रॅली देखील मी दाखवली जेवढी माझ्याकडून होत गेली. आणि आता ब्लॉग आपण इथे एंड करू, पण त्याच्या आधी जर तुम्ही ह्या चॅनलवर नक्की नवीन असाल तर ह्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि थोडंसं प्रेम दाखवा. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जे जे काही आवडलं असेल ते नक्की शेअर करा आणि माझा आजचा कुर्ता कसा वाटला तो देखील सांगा. तर आता आपण भेटू अशाच नवीन ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय.